नुकताच छावा प्रदर्शित झाला आणि या छावामध्ये पहिल्याच प्रसंगात मुघलांची आर्थिक राजधानी असलेलं बुऱ्हाणपूर शंभूराजांनी लुटल्याचा प्रसंग दाखवण्यात आला आहे. आणि आता हा छावा देशभरात प्रदर्शित झाल्यानंतर खरोखरच बुऱ्हाणपूरच्या परिसरातील, विशेषतः असीरगडच्या परिसरातील 50 गावातील लोक या असीरगडच्या किल्ल्याच्या परिसरात रात्रंदिवस खोदाई करत आहेत. या लोकांनी जमिनी तर खोदल्याच, पण रस्तेसुद्धा खोदलेले आहेत. साऱ्या देशात या अशिक्षित वेड्यांची जत्रा सध्या चर्चेचा विषय बनला आहे. घडलंय काय, तर असीरगडच्या परिसरात हायवेचं काम सुरू होतं आणि या हायवेच्या कामामध्ये काही कामगारांना सोन्याची नाणी मिळाली. याची अफवा एवढी पसरली की मुघलांची आर्थिक राजधानी असलेल्या बुऱ्हाणपूरच्या परिसरात मराठ्यांनी ठेवलेला खजिना असलाच पाहिजे या आशेवर परिसरातील 50 ते 60 गावच्या लोकांनी येऊन खोदायला सुरुवात केली. रात्रीच्या अंधारात सुद्धा हे लोक व प्रसंगी मशीन घेऊन या ठिकाणी सोन्याची नाणी सापडतायत का याचा शोध घेत आहेत आणि रात्रभर माती चाळत आहेत. या माती चाळणाऱ्यांच्या लोकांच्या कृतीमुळं इथे पडलेले खड्डे पाहून या देशामध्ये अशिक्षितांचा केवढा मोठा कारभार आहे याची एक प्रचिती सर्वांना येत आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की बुऱ्हाणपूर ही मुघल सैनिकांची छावणी होती, राजधानी होती. हे मध्य प्रदेशातलं बुऱ्हाणपूर आहे. याच ठिकाणी असीरगडचा किल्ला आहे आणि मराठ्यांनी बुऱ्हाणपूर लुटल्यानंतर असीरगडाच्या किल्ल्याच्या परिसरात हा खजिना ठेवला होता अशी दंतकथा आजपर्यंत ऐकण्यात आली. छावा चित्रपट पाहिला आणि मग मात्र लोकांनी या किल्ल्याकडे धाव घेतली. अर्थात लोकांचं म्हणणं असं आहे की केवळ छावा हेच कारण नाही, तर असीरगडच्या परिसरात हायवेचं काम सुरू असल्यामुळं काही कामगारांना या ठिकाणी खरोखरच सोन्याची नाणी मिळाली आणि त्यानंतर गावागावात अफवा पसरली आणि गावागावातील लोक धावत या ठिकाणी येऊ लागले. सध्या या परिसरात शेकडो लोक, शेकडो नव्हे हजारो लोक रात्रीच्या अंधारात छोट्या छोट्या जागा धरून त्या ठिकाणी सोन्याची नाणी शोधत आहेत. रात्रभर माती चाळत आहेत. डोक्याच्या टोपीवर टॉर्च आहेत. हा टॉर्च लावलेला सगळा परिसर पाहिला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बैलाला पलिते लावून जी मिरवणूक काढण्यात आली होती त्याचा प्रसंग आठवल्याशिवाय राहत नाही. चार पदरी रस्त्याच्या बांधकामाच्या दरम्यान कोणाला तरी सोन्याच्या नाणी सापडल्याचा दावा करण्यात आला आणि त्यानंतर झुंडीच्या झुंडी येथे मातीमध्ये सोन्याची नाणी आहेत का ते शोधायला आलेत आणि कितीतरी मोठे खड्डे पाडलेले आहेत. बुऱ्हाणपूरमधला हा प्रसंग हसावं की रडावं याची खरोखरच आठवण करून देतो. छावा चित्रपटात बुऱ्हाणपूर किल्ला म्हणजे खजिना आहे आणि बुऱ्हाणपूर किल्ल्यामध्ये औरंगजेबाचा प्रचंड खजिना होता असं दाखवण्यात आलं आहे. युद्धात लुटलेलं सोनं, चांदी, हिरे, दागिने, जड जवाहीर याच ठिकाणी ठेवलं.
जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी या संपूर्ण सैन्यासह बुऱ्हाणपूर किल्ल्यावर हल्ला केला आणि बहादूर खानच्या फौजेचा पराभव केला, तेव्हा तिथला सगळा खजिना लुटला आणि आपल्यासोबत मराठे त्यांच्या साम्राज्यात घेऊन गेले असं सांगितलं जातं. परंतु तरीसुद्धा या ठिकाणी खजिना ठेवला गेला अशी दंतकथा पसरल्याने लोकांनी त्यावेळचा खजिना शोधण्यासाठी आत्तापासून मेहनत हाती घेतली आहे. अर्थात असंही सांगितलं जातं की बुऱ्हाणपूर हे प्राचीन शहर आहे, असीरगड किल्ला देखील प्राचीन आहे आणि सोन्याची नाणी बनवण्यासाठी इथे टांगसाळ होती. मुघल काळातल्या सोन्याचं आणि चांदीचं दागिनं इथं, नाणे इथं सापडतात, याला इतिहास तज्ज्ञांनी देखील दुजोरा दिला आहे. कारण या ठिकाणी औरंगजेबाची नाणी तयार करण्याची टांगसाळ होती आणि त्यामुळेच या ठिकाणी सोन्याची नाणी आजही सापडतात असं सांगितलं जातं. अर्थात अजूनही आपल्याला सोन्याची नाणी सापडलेली आहेत असं सांगणारा कोणीही समोर आलेला नाही.